झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती.
तुमचं मला तर लयच मागच्या तारीतून आले मी, पण पाटलांचा फोन नाही गेल्यावर माझं काम राहीन अर्धच.
कसलं काम?
तुम्ही तर पतपेढीमध्ये कामाला लावणार होता, विसरलात काय?
हा हा हा, ते होय, ते करणार होतच की मी विसरला ना अजून.
लवकर केलं तर माझ्या पोटा पाण्याचा प्रश्न सुटेल.
चला बबन, आम्ही तुम्हाला पैसे देऊन चुकलो. आमचा आता सगळा पैसा आणि माझा मुद्दाला सकट व्याज परत करून टाकू बाबा.
सावकार, लय वाईट वेळ आली माझ्या, थोडी तरी दया करा, थोडी तरी पैसे द्या.
शाला पैसा पिसा काय नाही, चल निघतो, निघ, थांबू नको अजिबात.
पैसे किती लागणार आहेत तुला?
काय द्या पाटील, आता तुम्ही काय द्या ते काय. अहो, कशाला मोजताय पाटील?
अरे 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 आता
नका मोजू.
ए पाटलाला बोलव.
ओ पाटील, ओ पाटील, इकडे या, इकडे या.
आलो आलो. काय झालं तरी तुम्हाला बँकेचा हप्ता भरावाच लागते.
साहेब, तुमच्या बँकेचं मी कर्ज घेतलंय, पण काय झालंय, गेली 2 वर्षात पाऊस, अतिवृष्टी याच्यामुळे सगळं पीक पाण्याखाली गेलंय बघा. त्यामुळे थोडीशी सूट आम्ही अजून आम्हाला द्या, आम्ही तुमच्या बँकेचं सगळं कर्ज भरत जाईल.
बघा पाटील साहेब, जप्ती काय मला थांबवता येणार नाही, मला वरनं तसा डचू या.
ए पोरांनो, काय इकडं? हो मागं. हो भाऊ. हो तिकडे. मध्ये मध्ये काय? ए, असं सांगितलं कळतं का नाही?
तुम्हाला कसल्या परिस्थितीत पैसे भरावंच लागते.
अहो, साहेब, माझंच अजून पैसे दिले आहेत पाटलांनी, तुमचं काय द्यायचं? पाटलावर, पाटलाच्या घरावर जप्ती आली. चला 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 लवकर तिकडं.
साहेब नमस्ते.
नमस्कार.
बोला ना सर, बोला ना सर, काय आज?
पाटलांवर वसुली या म्हणून आम्ही आलो या.
बस.
काय झालं साहेब माहिती आहे का, यावेळेस सगळ्या पाटलांनीच काय सगळ्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे.
हा.
महाराष्ट्रामध्ये अवस्था बेकार झाली आहे. काय झालं साहेब, पावसा पाण्याने जेवढं पिकलं ना सगळं पाण्यात गेले बघा. आणि इतक्या शेतकऱ्याची अवस्था झाली बेकार. रातभर कष्ट करता शेतकरी बांधावर जातोय, पाणी धरतोय, पण हाताला काय बी लागत नाही बघा साहेब. आणि आज मात्र शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिला नाही साहेब. तुम्हाला खरं सांगतो, थोडीशी मदत करा. आमच्या गावचे पाटील आहेत, आम्हाला वाईट वाटतंय बघा, आम्हाला खरंच वाईट वाटतंय साहेब.
अण्णांचं बरोबर आहे, अण्णांचं बरोबर आहे. आमच्या
अहो तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे, मला बी कळतंय या, पण काय आहे, त्यांचं 3 वर्षापासून थकीत आहे सगळं हो. ते मला ती वसुली करावंच लागणार आहे त्यांच्या हप्त्याची.
नाही, आम्ही हे बघा आता आमचा पाटील म्हणजे आमच्या गावचं नाक आहे बघा साहेब.
हा.
आम्ही सगळे लोक जे ना पाटलावर जीव टाकणारी माणसं आहेत, त्या पाटलानं लय माणसाला प्रत्येक काळात मदत केली आहे.
पाटलांनी लय मदत केलेली आहे आम्हाला, पाटलांनी लय मदत केलेली पाटलांनी आम्हाला.
तुम्हाला खरं सांगतो, केली का नाही मदत बघा, केली का नाही? आणि मग आम्ही विनंती करतो तुम्हाला, आमच्या गावाच्या सगळ्याच्या वतीने विनंती करतो.
अहो बरोबर आहे.
हे बघा, आमच्याकडे काय पुंजी आहे, आमच्याकडे काय रक्कम आहे ते देतोय तुम्हाला. आणि काय साहेब, ह्या पाटलांचे उपकार असल्यामुळं आणि आमचं गावचं नाक असल्यामुळं आम्ही ह्या थोडीशी
हा.
आमच्या गावचं नाव जाईन हो हे साहेब.
तुमच्या राम का तुमच्याकडे काय
मी पण आणलं तर मला पाटलांनी लय मदत केली, ती पण मी पाटलांनी.
हो का साहेब, हे एवढं घ्या आणि मदत करा, पण पाटलांची जप्ती थांबवा. आम्ही तुमच्या पाया पडतो बघा साहेब.
नाही नाही. हा.
पाटलेच काय बघा, तुम्हाला खरंच सांगतो, आमच्या शेतकऱ्याहून लय वाईट वेळ आली.
हा.
मदत करा साहेब, मदत करा.
त्या निसर्गा पुढं काय हो साहेब, कुणाचं काय चालणार हो सगळं.
मी तुम्हाला खरं सांगतो, मदत करा,
अहो अण्णा रडू नका अण्णा.
मदत करा साहेब, मदत करा, आमच्या शेतकऱ्याला मदत करा.
अहो आम्ही मदत करायला तयार आहे, मदत करायला, पण आम्हाला बँकेचे.
लय वाईट वेळ आली.
अहो अण्णा रडू नका तुम्ही.
आमचा शेतकरी आत्महत्या
अहो अण्णा आम्हाला,
अण्णा जाऊ द्या अण्णा.
साहेब, मदत.
अहो अण्णा आम्हाला बी बँकेच्या नियमाने चालावं लागतं, त्यामुळे वसुली ही करावंच लागते आम्हाला अण्णा.
साहेब तुमचे फार उपकार होते ना आमच्या हो साहेब.
हा पण असू दे, आता तात्पुरती आम्ही वसुली त्यांची थांबवली आहे. हा बरं का अण्णा.
हो सर, हो सर,
पाटील धन्यवाद.
हो साहेब,
हा येऊ का आम्ही?
हो सर,
धन्यवाद साहेब.
हा अण्णा धन्यवाद.
साहेब धन्यवाद.
या साहेब, साहेब साहेब नमस्कार, धन्यवाद साहेब.
हा चला साहेब, हा, चला चला चला.
धन्यवाद साहेब.
चला.
साहेब चला.
नमस्कार मंडळी, आमचा आत्ताचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला?
नमस्कार मंडळी.
एकच नंबर.
लक्षात असू द्या, Kela Kahar Production झेले अण्णांच्या उचापती या एपिसोडला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा.